Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ येथे 14 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या ग्रामसभेचे तात्काळ अंमलबजावणी करावी. बसस्टॉप येथे महिलांसाठी पुरुषांसाठी शौचालय असूनसुद्धा त्या ठिकाणी स्वच्छतेचे अभाव आहे. पाण्याची सोय नाही. बसस्टॉपवर सर्व सोयी सुविधा शौचालय व्यवस्था करावी. गुजरी चौकामध्ये महिलांसाठी पुरुषांसाठी शौचालय असूनसुद्धा त्या ठिकाणी दरवाजे नाही. सर्व मागण्या सामाजिक कार्यकर्ते तथा माजी तंटामुक्ती अध्यक्ष यांनी ग्रामपंचायत कार्यालय येथे विनंती करूनही ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. सामाजिक कार्यकर्ते या नात्याने गावातील समस्त माता भगिनींसाठी नितीन वरगंटीवार यांनी ग्रामपंचायत कार्यालय येथे 26 नोव्हेंबर 2024ला या सर्व मागण्या संदर्भात निवेदन दिले असून येणाऱ्या 20 दिवसांमध्ये जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला आहे. याची सर्वस्व जिम्मेदारी ग्रामपंचायत प्रशासनाची राहील असे आवाहन केले.
माझे पूर्ण नाव स्वाती वैभव दैवले, राहणार उसरीपार. इथे आमची दुकान आहे खाज्याची. बाथरूमची सुविधा नाही आहे, काही नाही आहे. इथे लवकरात लवकर बाथरूमची व्यवस्था करून द्या. बस.
आपण अजून एक व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की इथे काय अडचण आहे. सांगा आपलं नाव.
सुरेश रायपूरकर.
इथे अडचण काय आहे बाजारामध्ये?
बाजारामध्ये बाथरूम आणि संडासची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे बाहेर लोकांना बाथरूम आणि संडासाला अडचण होत आहे. त्यामुळे शासनाने गैरसोय केलेली आहे. तरी लवकरात लवकर तातडीने इथं बाथरूम आणि संडासची व्यवस्था करण्यात यावी, हीच माझी नम्र विनंती.
सध्या बाजारमध्ये अजून एक व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सांगा आपलं नाव.
गिरजा दीपकजी मोरकर.
आपण कुठले राहणार आहात?
आम्ही मालची कोंडा.
अच्छा, अड्याळमध्ये आपण बाजाराची भाजीपाल्याचे जे दुकान लावतात ते किती दिवसापासून लावतात?
आमचे झाले आता 15 वर्षाच्या जवळ.
अच्छा, तर इथे जी गैरसोय आहे बाथरूमची त्याबाबत आपलं काय मत आहे?
इथे तर बहुतच गैरसोय आहे बाथरूमची. बायाले तर बिलकुलच सोय नाही आहे बायाची. कुठे जा बाथरूममध्ये तर काही समजतच नाही. ती बहुतच गरज आहे बाथरूमची.
तर आपली मागणी काय आहे मग?
येथे बाथरूम पाण्यासहित चांगली व्यवस्था बाथरूम पाहिजे.
एक लवकरात लवकर तिन्ही ठिकाणी बाथरूमची व्यवस्था करावी आणि 14 ऑगस्टची जी ग्रामसभा आहे त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, यासाठी मी परस्पर भेटून कितीदा विनंती करून, हात जोडून विनंती केली, पण कुणी याला प्रतिसाद दिलेला नाही. म्हणून मी 26 तारखेला ग्रामपंचायत कार्यालय इथे निवेदन दिलेलं आहे की या मागण्या जर 20 दिवसात पूर्ण झाल्या नाही तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर आत्मदहन करणार, याची सर्वस्वी जिम्मेदारी ग्रामपंचायत कार्यालयाची राहील.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.